नवरा तो नवराच असतो. कितीही रागावला तरी मायेनं तो जवळ घेतो. कधी रागानं बाहेर गेला तरी त्याचं पाय आपोआप घराकडे वळतात. मनातलं भाव त्याला डोळ्यातून कळतात. किती दुःखी असला तरी सारं गिळून घेतो. तिला आपल्याशिवाय कोण आहे म्हणून एक गजरा घेऊन येतो. नवरा तो नवराच असतो. काळजी का करतेस, मी आहे ना तुला, म्हणून किती धीर देतो. साऱ्या अडचणी आपल्या मनात ठेवून बायकोकडे हसऱ्या नजरेनं पाहतो. जसं घरावर छत असतं तसंच आपल्या डोक्यावर नवऱ्याचं झाकण असतं. किती सुरक्षित असतो आपण त्याच्या सावलीत. उन्हाचं चटकं तो खातो पण सावली आपल्या डोक्यावर देतो. नवरा तो नवराच असतो. आपण चार अलंकार घालून म्हणतो, मान माझी, मंगळसूत्र तुझं, कपाळ माझी, बिंदी तुझ्या नावाची. तो कधी म्हणतो का की कष्ट माझं, पगार तुझा, शरीर माझं, आयुष्य तुझं, जन्म आईच्या उदरात, पडलो तुझ्या पदरात, तू जीवन संगिनी म्हणून गोड मानत असतो. नवरा तो नवराच असतो. संसाराचा रथ दोन चाकावर चालतो. त्यासाठी दोघांनाही समतोल सांभाळावा लागतो. एक चाक डगमगलं तर एका चाकावर रथ हाकणं फार अवघड होतं. बायकोशिवाय घराला घरपण नाही, तसंच नवऱ्याशिवाय बायको पूर्ण नाही. तो कळस आहे घराचा, छत आहे परिवाराचा. चटकं तो खातो, आपण मात्र सावलीत राहतो. नवरा तो नवराच असतो. आयुष्यातल्या सगळ्या पोकळ्या भरता येतील पण नवऱ्याची पोकळी कधीच भरून निघू शकत नसते. म्हणून एकमेकांना मायेची हाक द्या, प्रेमाची साथ द्या, कारण जीवन एक क्षणभंगूर आहे. जगण्याचा आनंद घेत राहा.